अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे Gudi Padwa. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला Gudi Padwa साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवर देवी दुर्गेचा आशीर्वाद वर्षाव होतो. त्याच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. काही धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असा सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभ मुहूर्तावर विश्वाचा निर्माता ब्रह्मदेव यांचीही पूजा केली जाते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते. त्यामुळे Gudi Padwa 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते. तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. ज्योतिषशास्त्र सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी 6 ते 13 ते दुपारी 4:35 पर्यंत आहे. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी बव, वलव आणि कौलव करण होण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.